आल्या पाच हो पाच गवळणी. बरं का मंडळी, गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले. बरं का, गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले अशी वार्ता गवळणींच्या कानापर्यंत पोहोचली. म्हणून देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी नटून थटून शृंगार करून नंदराजाच्या अंगणामध्ये देवाला पाहण्याकरता जमल्या. पण कसंही ना महिला मंडळी, आत्ताच्या महिलांना नटून हा शब्द कळत नाही, त्यांना शृंगार हा शब्द कळत नाही, कारण हा पारिभाषिक शब्द आहे बरं का. शृंगार हा शब्द कळत नाही. आत्ताच्या महिलांना सांगावं लागतं गवळणी मेकअप करून आलते, म्हणजे ब्युटी पार्लरला जाऊन आलते बरं का, असं सांगावं लागतं, कारण मॉडर्न जमाना आला. मग देवाला पाहायला जायचे, अंगावर नवी कोरी साडी नेसण्याकरता काढलेली आहे, तिला मॅचिंग असणारं ब्लाऊज, तिला मॅचिंग असणारी टिकली, तिला मॅचिंग असणाऱ्या बांगड्या, तिला मॅचिंग असणारी सँडल, तिला मॅचिंग असणारा नवरा, नवरा नाही बरं का, अति झालं हो. असं सर्व मॅचिंग मॅचिंग करून सर्व गवळणी देवाला पाहण्याकरता नंदबाबाच्या अंगणामध्ये जमलेल्या आहेत. परंतु कोणत्या गवळणीने कशा प्रकारचा शृंगार केला होता, कशा प्रकारची साडी परिधान केली ती, त्याचं वर्णन नाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलेलं आहे. ही गवळण सादर करून कार्यक्रमाला सुरुवात. गवळण चालू असताना बरं का प्रत्येकानं पाठीमागं गवळण म्हणायची आहे, कारण गवळण शृंगार रसातली आहे, तिला चाल देखील शृंगार रसातली लावलेली आहे, त्यामुळे गवळण प्रत्येकानं पाठीमागं म्हणायची बरं का. पुरुष मंडळी गवळण पाठ नसेल तर बरं का, गवळण पाठ नसेल तर पाठीमागं नाना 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 म्हणायचं, जास्त लोड घ्यायचं नाही बरं का. आणि महिला मंडळ तुम्ही पाठीमागं नानी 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 म्हणा, म्हणजे आपल्या नानांचा नानीचा उद्धार करायचा बरं का. हे आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोणे, हा पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार करोणे नाही.
पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
जय हो. आणि ए पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत, हा
पहिली गवळ रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलकीत अन ऐका तिची मात, हा
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात,
मंथन करीतो ती दारात धरुणी कृष्णाचा बाई हात, हा
मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा बाई हात.
जय हो. पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार
ऐश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
टाळी. हे दुसरी गवळण भाळी होळी, रंगाळा देऊन पिवळ्या,
दुसरी गवळण भारी भोळी रंग हळदीवनी पिवळी,
पिवळा पीतांबर नेसून आली, अंगी बुटी हे दार चोळिया.
पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुट्टेदार चोळी.
ओ एक लहान तनू मरकवळी, जशी वाही चाप्याची हो कळिया.
एक लहान तनुमर कवळी जशी बाई चाप्याची.
जय हो पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, हे पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
जय हो. हे तिसरी गवळण रंग काळा, नेसुनी आली चंद्रकळा.
तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा,
ओ काळे काजळ लिहून डोळा, रंग तिचा हो सावळा.
काळे काजळ लिहून डोळा रंग तिचा सावळा,
ओ काळी गळ सरी घालून गळा, आली राज सोहबाळा.
काळी गरसरी घालून गळा आली राजस.
जय हो पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
जय हो. चौथी गवळण रंग लाल, लाली लाल ही लाल हा.
चौथी गवळण रंग लाल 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 ही लाल,
कपाळी कुमकुम शिरी लाल, भांगी भरोनी गुलाल हा.
कपाळी कुंकुम श्री लाल भांगी भरोनी गुलाल,
मुखी रंग विडा लाल, जशी वाही डाळिंबीचे फुल.
मुखी रंग विडा लाल जशी डाळिंबीचे फुल.
अणाईशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करू.
ऐश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाचवी गवळण हिरवा रंग, पाहता अवघ्या झाल्या दंग.
पाचवी गवळ हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या.
हो हिरव्या काकणाच पहा रंग, जशी बाई आरशात जडली या बिंब.
हिरव्या काकणाचा पारंग जसे बायारशात भिजले बिंब.
फुगडी खेळता कृष्णा संग, गातो एकनाथ अभंग.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
अनाईशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐश पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
अरे हो हो हो.